नमस्कार पोरो, पहा लक्षात घ्या, येणारी पोलीस भरती टार्गेट करून आपण डेली लाईव्ह चाललो, ठीक आहे. परंतु काही प्रश्न असे काढत मित्रांनो जे खरंच खूप इम्पॉर्टंट आहेत आणि त्यांना आपण रेकॉर्डेड टाकणार आहे, ठीक आहे. येणारी पोलीस भरती टार्गेट करून मित्रांनो एवढे इम्पॉर्टंट विषय आपण इथं घ्यायलोत, कारण एक एक प्रश्न दहा दहा अकरा अकरा बारा बारा वेळा आलेला प्रश्न आहे, ठीक आहे. चला वळूया आपल्या विषयाकडे मित्रांनो. आपलं मिशन आहे पोलीस भरती दोन हजार पंचवीस, ठीक आहे. मराठी व्याकरणच्या संदर्भात विचारले जाणारे प्रश्न, वारंवार विचारले जाणारे प्रश्न याच्यावर आपण चर्चा करायला, ठीक आहे. पाहूया पहिला प्रश्न आहे मित्रांनो, राजा घोड्यावर बसून निघाला या वाक्यातील अधोरेखित शब्दातील पहिले सामान्य रूप ओळखा. राजा घोड्यावर बसून निघाला म्हणजे घोड्यावर अंडरलाईन केली मित्रांनो, आणि या वाक्यातील अधोरेखित शब्दातील पहिले सामान्य रूप ओळखा म्हणते. घोड्यावर शब्दाचं सामान्य रूप ओळखा म्हणते मित्रांनो थोडक्यामध्ये, ठीक आहे. घोड्यावर शब्दाचं काय ओळखायचंय? सामान्य रूप. तुमच्या समोर चार प्रश्न आहेत मित्रांनो. घोडा, ठीक आहे, घोडी, त्यानंतर घोड्या, त्यानंतर घोडे, असे चार प्रश्न आहेत आपल्या समोर, ठीक आहे. साहजिक आहे मित्रांनो, याचा ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. लक्षात घ्या, काय विषय माहितीये का, घोड्यावर तर मुळात मित्रांनो वर हा वर हे शब्दयोगी अव्यय, शब्दाला जोडून येणाऱ्या अव्ययाला शब्दयोगी अव्यय असं म्हणतात मित्रांनो. तर आपल्याला असं म्हणता येत नाही घोडावर, घोडावर असं आपल्याला म्हणता येत नसतंय. मग शब्दयोगी अव्यय जोडताना मूळ शब्दाचं सामान्य रूप होत असते. मग घोडावर नाही तर कशावर? घोड्यावर. मग मित्रांनो आपल्याला असं म्हणावं लागते, घोड्यावर जे आपण म्हणलो घोड्यावर, पण मूळ शब्द काय आहे मित्रांनो? घोडा. मग मूळ शब्द आहे घोडा, मग या घोड्याचं काय झालंय? घोड्या. मग घोडाचं घोड्या हे सामान्य रूप आहे. करायची गरज नाही मित्रांनो, शब्दयोगी अव्यय जोडताना ते ऑटोमॅटिक होत असते. म्हणून घोडा हे मूळ शब्द आहे तर त्याचं सामान्य रूप आहे घोड्या. कशामुळे झाले? वर हे शब्दयोगी अव्यय जोडताना, ठीक आहे. आणि म्हणून ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे मित्रांनो. शब्दाचं सामान्य रूप होत असताना शब्दयोगी अव्यय जोडताना त्याचं सामान्य रूप होत असते, ठीक आहे. फॉर एक्झाम्पल म्हणलं राम, ठीक आहे, पण मी जर त्याला वर हा शब्दयोगी अव्यय जोडायचा असेल तर रामावर, किंवा ने हा विभक्तीचा प्रत्यय जोडायचा रामाने, ठीक आहे, काय हरकत नाही. पुढे जातो. डेली आपल्याला एक लाईव्ह प्रश्नपत्रिका आणि रेकॉर्डेडचा व्हिडिओ आपला पडणार म्हणजे पडणार मित्रांनो. परंतु व्हिडिओ एवढा इम्पॉर्टंट असणार आहे, शंभर टक्के आपल्याला येणारी पोलीस भरती त्याला फोकस करेल, ठीक आहे.
आणि मग कृष्णा नदी ही महाबळेश्वर येथून उगम पावते म्हणते. कृष्णा नदी ही महाबळेश्वर येथून उगम पावते या वाक्यातील विशेष नाम ओळखा म्हणते. या वाक्यातलं विशेष नाम ओळखा म्हणते. ठीक आहे, आपला आपल्याला पर्याय आहे तर नदी आणि ही, त्यानंतर उगम व नदी, त्यानंतर कृष्णा व महाबळेश्वर, त्यानंतर यापैकी नाही. ठीक आहे मित्रांनो, लक्षात द्या, ओळखायला काय सांगितलंय सगळ्यात अगोदर बघा, या वाक्यातील विशेष नाम ओळखा म्हणते. कृष्णा नदी ही महाबळेश्वर येथून उगम पावते या वाक्यातलं काय ओळखायला सांगितलंय? विशेष नाम ओळखायला सांगितलंय. मित्रांनो लक्षात घ्या, नद्यासारख्या नद्या भरपूर आहेत म्हणून नदी हे सामान्य नाम आहे, हे ऑप्शन आपलं होऊ शकत नाही. ठीक आहे, इथं पण नदी हे सामान्य नाम आहे, हे पण आपलं ऑप्शन होऊ शकत नाही. ठीक आहे, यापैकी नाही तर होणारच नाही. मग विशेष नाम कोण आहे बघा मित्रांनो, कृष्णा हे विशेष नाम आहे आणि महाबळेश्वर हे विशेष नाम आहे. ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. का? कारण एका व्यक्तीला दिलेलं नाव म्हणजे काय मित्रांनो? विशेष नाम. एका व्यक्तीला दिलेलं नाव काय असते? विशेष नाम. आणि मग एका विशिष्ट व्यक्ती, वस्तू, प्राणी, पदार्थ, ठिकाणे यांना दिलेलं नाव काय असते मित्रांनो? विशेष नाम असते. म्हणून ऑप्शन नंबर आपलं तीन बरोबर आहे. ठीक आहे, काय टेन्शन घ्यायची गरज नाही मित्रांनो. परीक्षेमध्ये एकदम कॉन्स्टंट राहून आपल्याला आन्सर द्यायचे. अभ्यास मुलांचा भरपूर आहे हे सांगतो, जाताना गडबड होतेच परीक्षेला, तिथं चलबिचल करतात. एकदम स्थिर आपल्याला एक्झाम सोडवायची. आपण जेही अभ्यास केला आहे त्याचं त्या एका तासामध्ये आपल्याला त्यांना प्रूव्ह करून दाखवायचं की आम्ही सक्सेस आहे त्यामध्ये. ठीक आहे, आणि म्हणून मित्रांनो गंभीर या शब्दाचे भाववाचक नाम कोणते होईल म्हणते. गंभीर या शब्दाचे भाववाचक नाम कोणते होईल? मग मुळात गंभीर हा शब्द आहे आणि याचा आपल्याला काय करायचंय? भाववाचक नाम. ठीक आहे, मग काय म्हणतंय? गंभीरत होणारच नाही, हे त्या पोक्याला आहे ज्याने अभ्यास केला नाही. ठीक आहे, गंभीरपणा, आता इथं थोडंसं कन्फ्युजन होतंय की पणा प्रत्यय लागलाय म्हणून, पण हे पण होणार नाही मित्रांनो. जडत्व तर होणारच नाही, उरलं काय? गांभीर्य. मग ऑप्शन नंबर मित्रांनो तीन बरोबर आहे. काय आहे त्याचं ऑप्शन तीन, गांभीर्य. मग गंभीर मुळात कोण आहे? इकडे लक्ष द्या, गंभीर हे विशेषण आहे आणि गांभीर्य हे भाववाचक नाम आहे. ही ताकद आहे प्रत्ययांची. गंभीर कोण आहे? विशेषण. आणि गांभीर्य कोण आहे? भाववाचक नाम. कशामुळे झालं हे? ये प्रत्यय लावल्यामुळे, फक्त आणि फक्त ये प्रत्यय. गंभीर विशेषण आणि गांभीर्य कोण आहे? भाववाचक नाम आहे मित्रांनो. ठीक आहे, प्रथम हे कोणते विशेषण आहे? प्रथम हे कोणते विशेषण आहे म्हणते. प्रथम हे कोणते विशेषण आहे? ठीक आहे मित्रांनो, प्रथम हे कोणते विशेषण आहे? ठीक आहे, पहा मग लक्षात घ्या, याला आपल्याला आवृत्तीवाचक संख्या विशेषण आहे, अनिश्चित संख्या विशेषण आहे, संख्यावाचक संख्या विशेषण आहे का क्रमवाचक संख्या विशेषण आहे आपण पाहू. मित्रांनो येणारी भरती एवढी फोकसनं टार्गेट करा, कारण आपला जो पोलीस भरतीचा विषय आहे, वर्दीचा विषय आहे, स्वाभिमानाचा विषय आहे, याच्यासाठी जीवाचं रान करा मित्रांनो. कारण हा टाइम परत नाही, अभी नहीं तो कभी नहीं, हेच घेऊन चालावं लागणार आहे नारा आपल्याला. त्याच्यामुळं येणारी भरती एवढ्या मनातून फोकस करा, एक एक मिनिट कामाला लावा मित्रांनो. कारण तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आपल्याकडे काही नसतंय त्यावेळेस आपले भिकारचोट आपल्या जवळचे सुद्धा लांब जातात. म्हणून जेव्हा आपल्याकडे काय असतंय का तेव्हा आपले लोक मागं असतात. म्हणून गुळालाच माशा का लागतात त्याचं उदाहरण आहे, ते तुमच्या समोर आहे. ठीक आहे, म्हणून आपण गुळ बनायचं, आपण भिकारचोट माती बनायचं नाही या लोकांसारखं. देणारं बनायचं, घेणारं बनायचं नाही. त्याच्यासाठी आपल्याला मेहनत करावं लागेल आणि त्या मेहनतीतून आपल्याला आपलं ध्येय साध्य करायचंय मित्रांनो. म्हणून येणारी भरती एवढ्या मनातून फोकस करा मित्रांनो. कारण मी हे बार बार का सांगालो, अभी नहीं तो कभी नहीं. कारण जीवनाचं अंतिम ध्येय काय आहे तर आपल्याला काहीतरी करून दाखवावं लागणार आहे. त्याच्याशिवाय दुनिया आपल्याला सेल्यूट करत नाही. आपल्याकडे काही असेल तर चार लोक आपल्या सोबत आहेत, आपल्याकडे काही नसेल तर तुम्हाला लोक कोलायला दोनच मिनिटात बसलेले, तिसरा मिनिट लागत नाही. ठीक आहे, आणि मग वाईट वेळ येण्या अगोदर आपल्याला सावध राहावं लागेल की वाईट वेळ आपल्यावर नाही आली पाहिजे, ती याच्या अगोदरच आपली भारी वेळ बनवायची आपल्याला. ठीक आहे, आणि म्हणून मित्रांनो फोकस करा, आपल्या ध्येयाकडे फोकस करा. कोणी भेटायला आले, कोणी काय झाले, हे फोके सगळे सोडून द्या आणि फक्त आणि फक्त आपल्या मायबापाकडे बघून स्वाभिमानानं त्यांना एक टार्गेट पुढे ठेवून त्यांच्यासाठी त्यांचा स्वाभिमान अजून वाढाव म्हणून येणारी भरती फोकस करा आणि वर्दी मिळवून दाखवा मित्रांनो. कारण वर्दी हा स्वाभिमानाचा विषय आहे, कोणाचाही ती जहागिरी नाही, वर्दी एक वेगळा विषय आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि म्हणून प्रथम हे कोणते विशेषण आहे म्हणते, प्रथम हे कोणते विशेषण आहे? आवृत्तीवाचक संख्या विशेषण आहे, अनिश्चित संख्या विशेषण आहे, संख्यावाचक संख्या विशेषण आहे का क्रमवाचक संख्या विशेषण आहे? तर ऑप्शन नंबर चार बरोबर आहे मित्रांनो. ठीक आहे, उदाहरणार्थ आपण म्हणतो बघा, प्रथम प्रथम क्रमांक, प्रथम क्रमांक, मग क्रमांक नाम आहे पण कसा आहे प्रथम क्रमांक कसा आहे प्रथम, आणि म्हणून विशेषण आहे विशेषण, आणि याचा या क्रमांकाचा काय दाखवायले, क्रम दाखवायले, आणि म्हणून कोण येते मित्रांनो, क्रमवाचक संख्या विशेषण आहे. ठीक आहे, पुढे जातो.
ठीक आहे, काय म्हणते? विशेष विशेष नामाचा विशेषणाचा प्रकार ओळखा. रांगणारे मूल, विशेषणाचा प्रकार ओळखा, रांगणारे मूल म्हणतंय. ठीक आहे, काय हरकत नाही ना. विशेषणाचा प्रकार ओळखा, रांगणारे मूल. मग मला सांगा, मूल हे नाम आहे, कसं आहे मूल? रांगणारे आहे म्हणून विशेषण आहे. वि शे श न, डायरेक्ट खाली बघत बी नाही. रांग हा मूळ धातू आहे आणि रांग या मूळ धातूपासून रांगणारे विशेषण बनलंय. ठीक आहे, आणि म्हणून आपलं ऑप्शन नंबर एक आहे, एक बरोबर आहे. धातू साधित विशेषण आहे. मूळ धातूलाच पर्याय नाव आहे मित्रांनो, धातू धातू हे पर्यायी नाव आहे आणि म्हणून धातूपासून बनलेले विशेषण आहे, म्हणून धातू साधित विशेषण आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, पडलेला वाडा, मग वाडा कसा आहे? पडलेला, पड मूळ धातू आहे. ठीक आहे, हसरी मुलगी, मग मुलगी कशी आहे? हसरी, हास हा धातू आहे म्हणून धातू साधित विशेषण आहे. ठीक आहे, उसके बाद खालीलपैकी कोणता शब्द क्रियापद नाही? खालीलपैकी कोणता शब्द क्रियापद नाही? पेरणे, उपरणे, वेचणे आणि उपनने. खालीलपैकी कोणता शब्द क्रियापद नाही म्हणते? हा बोला. तर ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, उपरणे. उपरणे मधून काहीच क्रिया घडत नाही म्हणून ते क्रियापद नाही मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर खालीलपैकी संयुक्त क्रियापदाचे उदाहरण कोणते? खालीलपैकी संयुक्त क्रियापदाचे उदाहरण कोणते म्हणते? ठीक आहे, मग चला, संयुक्त क्रियापद म्हणलं की दोन क्रियापद एकत्र यावे लागतात. संयुक्त क्रियापद म्हणलं की दोन क्रियापद एकत्र यावे लागतात. उदाहरणार्थ खाऊन जा म्हणताय ना, उदाहरणार्थ म्हणलं बाळ, बाळ एवढा लाडू खाऊन जा, बाळ एवढा लाडू खाऊन जा. इकडे लक्ष द्या, बाळ एवढा लाडू खाऊन जा, खाऊन जा या दोघांनी वाक्याचा अर्थ पूर्ण केलाय. ठीक आहे मित्रांनो, याच्यामध्ये दोन क्रिया आहेत, खाण्याची आणि जाण्याची, आणि दोन क्रिया आल्या, पहिली गोष्ट तर संयुक्त क्रियापद होण्यासाठी दोघं एकत्र यावे लागतील, पण त्याच्यात बी अशा खा आणि जा दोन क्रिया असतील का याला संयुक्त क्रियापद म्हणायचं नाही, म्हणजे ऑप्शन नंबर आपले एक होणार नाही. ठीक आहे, त्यानंतर खाऊन ये, मग इथे बघा परत आपण तेच वाक्य घेऊ, बाळ एवढा लाडू खाऊन ये, खाऊन ये. दोघांनी वाक्याचा अर्थ पूर्ण केलाय, पण खा आणि ये किती क्रिया आहेत? दोन, म्हणजे ऑप्शन नंबर दोन बी होणार नाही. खातो तर होणारच नाही. हे तर एकदम चिल्लर झाला कार्यक्रम. ज्यानं खातो केलं का त्यानं त्या फोक्याने इकडे नादीच लागू नये, त्याचा कधीच नंबर लागणार नाही. वयाच्या एकोणसाठ वर्ष झाली तरी बी त्याचा नंबर लागणार नाही, कारण एकेरी क्रियापद कधीच संयुक्त नसतंय. आणि मग खाऊन टाक, इकडे लक्ष द्या, बाळ एवढा लाडू, बाळ एवढा लाडू खाऊन टाक, खाऊन टाक, दोघ जण आले, मग खाय आणि टाक अशा दोन क्रिया नसून खाऊन टाक ही एकच क्रिया आहे मित्रांनो, आणि म्हणून ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे, खाऊन टाक. ठीक आहे, पुढे जातो. तो बिलकुल ऐकत नाही या वाक्यातील अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. तो बिलकुल ऐकत नाही, बिलकुल, मग परिमाणवाचक आहे, स्थलवाचक आहे, रीतिवाचक आहे, कालवाचक आहे. विषय असा आहे मित्रांनो, तो बिलकुल ऐकत नाही, ठीक आहे, ऐकत नाही हे क्रियापद आहे, ठीक आहे, आणि याला प्रश्न विचारायचा आपण किती ऐकत नाही, किती ऐकत नाही, बिलकुल, आणि कितीचं उत्तर परिमाणवाचक असतं. तो बिलकुल ऐकत नाही, किती ऐकत नाही, बिलकुल ऐकत नाही, आणि कितीचं उत्तर परिमाणवाचक असते, ऑप्शन नंबर एक बरोबर आहे. ठीक आहे. खालीलपैकी क्रियाविशेषण अव्यय ओळखा, खालीलपैकी क्रियाविशेषण अव्यय ओळखा. परंतु, की आणि भरभर, परंतु, की आणि भरभर. मित्रांनो परंतु हे उभयान्वयी अव्यय, की हे उभयान्वयी अव्यय, आणि हे उभयान्वयी अव्यय, आणि भरभर हे क्रियाविशेषण आहे. का? इकडे बघा, ती भरभर काही वाक्य चालते, वाक्य आपल्या मनावर घ्यायचे, ती भरभर चालते, चालते क्रियापद चाल मूळ धातू. ठीक आहे, विचारा प्रश्न, कशी चालते, कशी चालते भरभर, आणि कसाच उत्तर क्रियाविशेषण असते, क्रियाविशेषण, म्हणून ऑप्शन नंबर आपलं दोन बरोबर येणार. मित्रांनो परीक्षेच्या अनुषंगानं खूप इम्पॉर्टंट गोष्टी येतात ह्या, जे शिकवायला तुम्हाला खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, यंदा अधिक श्रावण मास आहे या वाक्यातील यंदा या क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. यंदा अधिक श्रावण मास आहे या वाक्यातील यंदा हे काय म्हणाले, क्रियाविशेषण आहे, त्याचा प्रकार सांगा. मग कोणतं आहे, रीतिवाचक आहे, कालवाचक आहे, संख्यावाचक आहे का स्थलवाचक आहे? इकडे लक्ष द्या, यंदा अधिक श्रावण मास आहे, प्रश्न विचारा केव्हा आहे रे यंदा, आणि केव्हाच उत्तर कालवाचक असते. यंदा अधिक श्रावण मास आहे, यंदा अधिक श्रावण मास आहे, केव्हा आहे यंदा, आणि केव्हाच उत्तर मित्रांनो कालवाचक क्रियाविशेषण असते. ती मला काल भेटली, केव्हा भेटली काल, आणि मग केव्हाच उत्तर काय असते? कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. पाठ करायची गरज नाही रे, पाठ केला विषय संपला. मित्रांनो, येणारी भरती फोकस करून आपण डेली लाईव्ह चाललो. हे ज्ञानदानाचं काम आहे, याच्यातून आनंद असतंय. डेली आपण लाईव्ह चाललो, त्याचबरोबर रेकॉर्डेड, त्याचबरोबर आपण क्लिपाही काढतो. कशा ज्याच्यातून आपल्याला काहीतरी भेटतंय. मित्रांनो, येणारी भरती फोकस करा. आणि मित्रांनो, तुमचं जे बी करिअर हे तुम्ही निवडलंय त्याला परिपूर्ण न्याय द्या. थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.